Jalgaon त Shiv Sena शिंदे पक्ष आणि भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला बैठकीपासून लांब ठेवल्यानं चर्चांना उधाण आले. भाजप आणि शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत भाजपचे आमदार सुरेश भोळे आणि शिंदे पक्षाचे संपर्क प्रमुख सुनील चौधरींची उपस्थिती होती. मात्र या बैठकीपासून स्थानिक अजित पवार पक्षाला दूर ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे चर्चांना उधाण आले. दरम्यान अजित पवार पक्षाला दूर ठेवण्यात आल्याबद्दल विचारलं असता महायुतीच्या नेत्यांनी काय स्पष्टीकरण दिले, तुम्हीच ऐका.
खरी मीटिंग शिवसेनेची पक्षाची होती आणि सुनील भाऊ याचे Jalgaon लोकसभेचे प्रभारी आहेत म्हणून ते आले. त्यांचं कर्तव्य आहे की मी आल्यानंतर मीटिंग घेणं. त्यांनी ती शिवसेनेची मीटिंग घेतली, ही महायुतीची मीटिंग नव्हती. येणाऱ्या काळात महायुतीच्या मीटिंगमध्ये सर्व मित्रपक्षांना बोलवलं जाईल. आज फक्त त्यांच्या शिवसेनेच्या बैठकीत आम्ही आलो, त्याच्यामुळे ही महायुतीची बैठक म्हणता येणार नाही.
ही आमच्या शहरातील पदाधिकारी आणि जिल्हाप्रमुख महिला आघाडी युवा सेनेची मीटिंग आम्ही आयोजित केली होती. पण तातडीने काही नियोजनाकरता याद्या म्हणा, प्रसारासाठी सभा, चौक सभा, मोठ्या सभा, माहिती घेण्याकरता नियोजनाकरता आम्ही ही तातडीचे आम्ही प्रमुख पदाधिकारी जे आमदार साहेब आहेत, राजू मामा आणि भाजपचे 4-5 पदाधिकारी नियोजनाकरता सभा बोलवली होती. पुढच्या सभेमध्ये सर्व महायुतीचे सदस्य असतील.